हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. आज आहे चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही दरवेळेस बघा स्टेशनला जात असतो, पुणे स्टेशनला. वर्षी पण मी ठरवलं होतं की ऊन जास्त आहे, सकाळचे घरातले कामं लवकर करू आणि लवकरच जाऊ स्टेशनला. पण काय मला उरकलंच नाही बघ, स्वयंपाक, घरातले कामं, जेवण वगैरे करेपर्यंत पावणे एक वाजलेले. थोडंसं आहे ऊन, पण म्हणलं जाऊन येऊ. आणि आणि आता मी चालले आहे स्टेशनला, पुणे स्टेशनला. चला मी पुढं मी तिथं गेल्यास पण ब्लॉग करल.
तर आम्ही आता निघालो होतो, पावणे एकचा टायमिंग झाला होता. घरातलं जेवण वगैरे केलं, जेवण म्हणजे नाश्ताच केला, एक एक चपाती अशी खाऊन घेतली. आणि मुलं काय येत नाहीत सोबत, आता तीन चार वर्ष झालं. तर आम्ही आता आलो होतो तर स्टेशनला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज आलो होतो इथं आम्ही. तर इथं असं छान वाटतं बरं का आलं की, आणि त्यामुळं येत असते मी. लहान मुलं माझे होते तेव्हापासून येत असते, आता मोठे मुलं झाल्यात त्यामुळे सोबत येत नाहीत. तर इथं माझ्या मिस्टरांनाच एक अशी क्लिप घेण्यासाठी सांगितली होती मी. आणि इथं मी महामानवाला असं अभिवादन पण करून घेतलं होतं. आणि छान वाटतं इथं आलं की, त्यामुळे मी येतच असते. सकाळचं घरातलं मी सगळं उरकून मी घरात पण छोटे असे पूजा वगैरे करून येत असते. आणि त्यानंतर थोडं बसलं बसत पण असतो इथं आम्ही. आणि थोडेसे फोटो व्हिडिओ पण काढले इथं. तर इथं मिस्टरांना सांगत होते थोडंसं असं व्हिडिओ फोटो काढताना असं काढायचा म्हणून. आणि इथं मी माझ्या मिस्टरांनी फोटो काढले. त्यानंतर बाहेर निघालो होतो. तर जातानाच मी इथं विचारलं होतं, म्हणजे विच असं सांगितलं होतं त्यांनी दहा रुपयाला गजरा असं बोलले होते. म्हणलं दहा रुपयाला आहे तर एक घेऊन जाऊ असं. तर बाहेर आल्यानंतर तीस रुपयाला बोलत होते त्या मावशी. मग तरी त्यांनी मला दहा रुपयाला दिला. तर इथं मी दोन गजरे असे घेतले होते, पण गजरा काय लावण्यासाठी जमलाच नाही, फक्त घेतला आणि घरी गेल्यानंतर लावू म्हणलं पण काय लावलाच नाही, असंच घेतलं आहे पण. तर छान वाटतं असं कधीतरी गजरा पण लावला लावण्यासाठी. आणि भरपूर असं स्टेशनमध्ये आलं की ब असं आज इथं असे पुस्तकं पण भरपूर होते वाचण्यासाठी, घेण्यासाठी. आणि मी ब पुस्तकं पण बघितले, पण घेतलं नाही पुस्तक, फक्त बघितलंच, असं काय घेत घेतलं नाही मी, फक्त बघितलं सगळं असं. आणि फक्त मी इथं हे घेतलं आहे, गजरे घेतले होते. आणि छान असं बुद्धांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भरपूर अशा मूर्ती पण होत्या विकण्यासाठी आलेल्या. आणि भांडे वगैरे, आता स्टेशन आहे म्हणल्यास भरपूर सामान पण असतं, कपडे वगैरे पण असे र असतात असे विकण्यासाठी. आणि गर्दी पण जास्त होती, ऊन होतं तरी पण असं नाही गर्दी कमी नाही, भरपूर अशी गर्दी पण होती. आणि इथं सगळं असं छोटंसं आजचं मी बाहेरचा पण असं ब्लॉक केला आहे म्हणलं मला जसं जमल तसं. आणि इथं हे मोत्यांचं पण छान होतं विकण्यासाठी आलेलं.
आणि मॅट्रो पण आहे पुण्यामध्ये झालेली आहे. मी मॅट्रोमध्ये आणखी एकदा पण बसले नाही, तेच माझ्या मिस्टरांना म्हणत होते मॅट्रोमध्ये बसले नाही आणखी एकदा पण मी. आणि रस्त्यात जाताना इथं असं सरबत वगैरे पण देत होते, तर इथं मी माझ्या मिस्टरांनी छान असा सरबत पिला. सावली पण होती इथं अशी छान, त्यामुळं थांबून थोडंसं सरबत पिला. आणि घरी जाताना तर असं इथं वाटप करत होते, तर भरपूर असे सरबत हे होतं बरं का रस्त्याने आज वाटप करत होते सगळेजण असं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त होतं, तर आम्ही रस्त्यातच असं थांबून सरबत पिलं. आणि इथं छान होतं असं झाडं वगैरे पण होते, पूर्ण सावली होती. तर ह्या रस्त्याने आम्ही आ-, गेलो होतो, चाललो होतो घरी म्हणजे, तर प-, छान वाटत होतं असं झाडं वगैरे होते तर. आणि हे बन गार्डन आहे, आहे आणि म्हणलं चला हे पण थोडंसं शेअर करू, रस्त्यातच होतं. तर असं हे पूल वगैरे पण नवीनच झाले वाटतं इथलं, पूल वगैरे पण नवीनच आहे, आधी जुनं होतं. आणि असं तर म्हणलं हे पण शेअर करू. आणि चौकात पण छान अशी जयंती करतात बरं का.
तर बघा घरी येत येईपर्यंत अडीच पावणे तीन झाले. पुढं आल्यानंतर काय मी ब्लॉगच केला नाही. आणि आले आणि जेवण वगैरे केलं आणि थोडंसं आरामच केला आणि नंतर आता चहा वगैरे करून पिला. आता संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि आज मला जसं जमला तसं मी बाहेरचा पण थोडासा ब्लॉग शेअर केलेला आहे. म्हणलं चला आपण थोडंसं बाहेरचा पण ब्लॉग करू, घरचं रुटीन वगैरे मी शेअरच करत असते, पण आजचं जरा बाहेरचं पण शेअर केलेलं आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी गेलो होतो स्टेशनला, तर तिथला पण ब्लॉग मी शेअर केलेला आहे जसा जमला तसा. आणि मी माझे मिस्टरच गेले होते, मुलं मुलं लहान होते तेव्हा येत होते सोबत, असं एका गाडीवर चार जण पण आम्ही जात होतो. पण आता नाही, आता मुलं मोठे झाले तर एका गाडीवर नाही जमत सगळ्यांना जाण्यासाठी, तर मुलं त्यांचं जातात तिथं आपलं, आणि त्यामुळं मी काय मुलं येत नाही, आम्ही दोघंच गेलो होतो. आणि स्वयंपाक आज मी माझं सकाळचं सहा वाजल्यापासूनचं पण रुटीन शेअर केलं आहे. म्हणजे मी आज लवकर सकाळी सहा वाजताच ब्लॉगला सुरुवात केली होती. म्हणलं चला आज मॉर्निंगचंच रुटीन शेअर करू, तर तो पण ब्लॉग अजून एडिटिंग केला नाही मी, तर उद्या अपलोड करेल. आजचा छोटासा असा ब्लॉग केला आहे आणि पटकन एडिटिंग पण केलेला आहे. आणि घरी आल्यानंतर तिकडून आल्यानंतर स्टेशनहून आल्यानंतर काही ब्लॉगच केला नव्हता. म्हणलं आता थोडासा ब्लॉग पण करू. आणि सगळं आणि आता चौकात पण छान अशी जयंती असती, पण मी काही गेले नाही, म्हणलं मुलं गेलेले आणि मिस्टर पण गेलेत, त्यामुळे मी काही गेले नाही. आज सकाळी जाऊन आले. आणि आजचा ब्लॉग बघा कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.